नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी आहे, नक्षत्र पूर्वाषाढा आहे, योग सिद्ध आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून एक मिनिटापासून ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम आपण करू शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटापासून ते नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर त्रिकोण योग करणार आहे, बुधाबरोबर केंद्र योग करणार आहे, शनीबरोबर लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे, व्ययातल्या बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे, लाभातल्या शनीबरोबर लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मंगळ आणि नेपच्यूनची युती तुमच्या व्ययस्थानात होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा राहणार आहे. आज तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. आजच्या दिवशी काही चांगल्या इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. जर तुम्ही समाजोपयोगी कामासाठी काम करत असाल तर त्याकरता आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. प्रसिद्धीकरता आजचा दिवस उत्तम राहील. याचप्रमाणे भाग्याचे साथसुद्धा उत्तम लाभेल. मित्रपरिवाराकडून उत्तम साथ लाभेल. मात्र येणारे दोन ते तीन दिवस हे त्रासाचे असतील. जास्त प्रमाणात तुम्हाला ट्रॅव्हलिंग करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल. मात्र थोडंसं डिप्रेशन आल्यासारखं सुद्धा वाटेल. एकंदरीत येणारे दोन ते तीन दिवस हे तुमच्यासाठी अशुभ फलदायी राहतील. तुमच्या कामाची टेस्टिंग येणाऱ्या दोन दोन ते तीन दिवसात होऊ शकेल. आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या बुध बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. लाभामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात मात्र पैशाच्या संदर्भातले कुठल्याही महत्त्वपूर्ण व्यवहार, खर्च असेल किंवा गुंतवणूक करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुध रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दशमामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कार्यक्षेत्राच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले जे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून खटके उडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही गोष्टी आजच्या दिवशी घडू शकतील. त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण संधी तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. अनपेक्षित लाभसुद्धा होण्याची शक्यता राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. खास करून भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले उत्तम लाभच मिळू शकतील. इंट्युशन्स तुम्हाला फार चांगले येऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरण्याचा जाण्याचा योग संभवतो. आजच्या दिवशी मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातला रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण शुभफलदायक, भाग्याची साथसुद्धा उत्तम लाभेल. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात.
याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारे शारीरिक दुखापतीचे प्रसंग येऊ शकतील. काळजी घ्या. आजच्या दिवशी वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. दिवस मात्र आजचा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. सप्तमामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुदृढ होतील, सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा संभवतो. मात्र येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नाते संबंध थोडेफार प्रमाणात दुरावल्या जाण्याची शक्यता आहे. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे लाँग टर्ममध्ये केलेली शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी फायदेशीर राहील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक दुखापतीचे प्रसंग आजच्या दिवशी येऊ शकतील, येणाऱ्या दोन ते तीन दिवसात येऊ शकतील. त्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. षष्ठातल्या रवीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. पंचमामध्ये नेपच्यून आणि मंगळाची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आर्थिकदृष्ट्या काही चांगले लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवस मात्र तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण राहतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध टोकाचे होण्याची शक्यता आहे. वादविवाद जास्त प्रमाणात होतील. याचप्रमाणे गर्भवती महिलांनी खास करून स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल, मोठे ट्रेड येणाऱ्या दोन ते तीन दिवसात करू नका. तुमचे अंदाज संपूर्णपणे चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. या संदर्भात थोडंसं काळजी घेणं किंवा अलर्ट राहणं गरजेचं आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे चतुर्थामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आहे आजचा. आज तुमचा आत्मविश्वास, ऊर्जा जबरदस्त दिसून येईल. जी कामं तुम्ही हातात घ्याल ते हातावेगळे करू शकाल. भाग्याची साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. फिरणं वगैरे होईल. महत्त्वपूर्ण जी कामं असेल, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस हे आजच्या दिवशी तुम्ही देऊ शकता. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घरातलं वातावरण थोडंसं तप्त दिसून येईल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध दुरावण्याची शक्यता आहे. घरातले पुरुष वर्गाच्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंग वगैरे जास्त होईल. याचप्रमाणे काही कामं तुमची पूर्णसुद्धा होताना दिसतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये थोडंसं तुमची मेहनत जास्त होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस वगैरेच्या गोष्टी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात करू नका. शारीरिक दुखापतीचे प्रसंग येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतील. याचप्रमाणे मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातला रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला र द्वितीयातला बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या द्वितीयामध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता राहील. मित्रपरिवाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस देण्याकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. आर्थिक व्यवहारासाठी सुद्धा आजचा दिवस शुभफलदायी राहील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आर्थिक व्यवहार अजिबात करू नका. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये मंगळ आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे.
आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही उत्तम लाभ किंवा चांगल्या घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमच्या कामाची वाहवा होईल, ॲप्रिसिएशन होईल. याचप्रमाणे येणारे दोन ते तीन दिवस मात्र महत्त्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले इंट्युशन सुद्धा होऊ शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकाल. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही गोष्टी किंवा शारीरिक तक्रारी आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. या संदर्भात अलर्ट राहणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला या राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.